नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण दह्यातली भेंडी कशी बनवायची ते बघणार आहे. म्हणजे दही घालून भेंडीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. चला तर मग वेळ न घालवता दह्यातली भेंडीची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. भेंडी बनवायलाही गॅसवर मी कढई ठेवले, त्यात 2 चमचे तेल टाकले आहे. भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेत मी आणि ते 2 तुकडे करून अशी चीर पाडून घेतली आहे मधी. त्यात किडी वगैरे असतात भेंडीमध्ये, त्या चेक करून घ्यायच्या आहेत. असे सर्व भेंडी मी लांबट चिरून घेतली आहे आतून. आता ही भाजी आपण बनवायला घेऊया भेंडीची. तेल पण आपलं छान तापलं आहे, त्यात ही मी भेंडी टाकले सर्व. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि थोडी वाफेवर आपल्याला थोडी शिजवून घ्यायची भेंडी. पुसलेत त्यामुळे त्याचा बुळबुळीतपणा कमी झाला आहे. आता एक झाकण ठेवून आपल्याला 1 मिनटं त्याला वाफवून घ्यायचे. 1 मिनटं झालं आहे, थोडीशी अशी आपली भेंडी नरम पडली आहे. पूर्ण पण आपल्याला शिजवून नाही घ्यायचे, अर्धवट शिजवून घ्यायची भेंडी. आता हे आपण काढून घेऊया. तेल थोडं जास्तीचं आहे म्हणून गाळून घ्यायचे काढून. त्याच कढईत मी कांदा टोमॅटोची ग्रेव्ही बनवून घेणार आहे. अजून थोडंसं तेल टाकलं आहे आणि 1 चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान असं तडतडायला द्यायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्यात आपल्याला बारीक चिरलेला असा कांदा टाकायचा आहे. एक मोठ्या साईजचा कांदा होता तो टाकला आहे मी. छान तो आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे कांदा. कांदा जोपर्यंत लाल होतो तोपर्यंत आपण हे दह्याचं मिश्रण बनवून घेऊया. दह्यामध्ये तिखट हळद घालून घेऊया. त्यात पाव चमचा मी हळद टाकते, लाल तिखट टाकते 1 चमचा. जर तुमच्याकडे संगेश्वरी लाल मिरचीचा मसाला असेल तर तो टाका, त्याने छान रंग येतो. गरम मसाला टाकला 1 चमचा, धनेपूड टाकते 1 चमचा. सर्व सुके मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे. असे सर्व मसाले मी मिक्स करून घेतले. कांदा पण आपला छान लाल झाला आहे. त्यात मी रंगासाठी 1 चमचा संगेश्वरी मिरची पावडर टाकली आहे. ते आपण छान परतून घेऊया तेलावर, म्हणजे आपल्या भाजीला रंग पण छान येईल. असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे 1 मिनटं.
गॅसची फ्लेम एकदम बारीकच ठेवायची आहे. आता हे 2 टॅमॅटो कापलेत मी बारीक. टॅमॅटो पण आपल्याला त्यात छान असे परतून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे टॅमॅटो आपला छान नरम पडेल. 1 मिनिट आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. 1 मिनिटाने झाकण काढून छान असे टॅमॅटो आपल्याला स्मॅश करून घ्यायचे चमच्याच्या उलट्या साईडनी, म्हणजे छान आपली ग्रेव्ही तयार होईल कांदा टॅमॅटोची. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यावर त्यात ही परतलेली भेंडी टाकलीत मी, ती पण टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. भेंडी छान मिक्स झाल्यावर आपल्याला अजून थोडी त्याला शिजवून घ्यायचे आहे, कारण आपण थोडीशी कच्ची भेंडी ठेवलेली होती, अर्धवट शिजवलेली होती. मग आता ह्या कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला उरलेली बाकीची भेंडी शिजवून घ्यायची आहे. यासाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटांनी आपल्याला झाकण काढून चेक करायचे आहे. भेंडी अशी आपली छान शिजलेली आहे. सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता त्याच्यात हे आपण दह्याचं जे मिश्रण बनवलं आहे, तिखट वगैरे टाकून, तिखट हळद मसाला टाकून ते टाकूया. ते पण छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे दही टाकल्यावर. असं सर्व आपलं मिक्स करून झालं आहे दह्याचं मिश्रण आणि भेंडी. अजून पाव चमचा थोडं मी मीठ टाकलं आहे. मीठ टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. कशी वाटली तुम्हाला ही दह्यातली भेंडीची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.